माझ्या लग्नाला जवळपास 7 वर्ष झाले होते, तरीसुद्धा मला मुलबाळ झाले नव्हते. त्यामुळे अनेक लोक मला म्हणायचे आणि त्या गोष्टी ऐकून तर माझ्या डोक्यावर फार मोठा परिणाम होत होता. नवऱ्याला सुद्धा याच गोष्टीची काळजी असायची, पण आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा नवरा मला जास्त काही बोलत नव्हता, कारण आम्ही अनेक डॉक्टरांना सुद्धा दाखवले होते, पण त्याचा काही फायदा झाला नाही. सासू तर माझ्यावर नेहमीच ओरडत होती. आमचे अनेकदा भांडण व्हायचे आणि मला ती फार वेगवेगळ्या नावाने बोलवायची, त्यामुळे मला रड येत होता. सासूला जेव्हा कोणी दुसरे लोक माझ्याबद्दल म्हणायचे तर सासू घरी येऊन माझ्या नवऱ्याला त्या गोष्टी सांगायची आणि मला सुद्धा अनेक गोष्टी ऐकवायची. मी नवऱ्याला जेव्हा या गोष्टी सांगत होते तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू निघायचे आणि आता नवऱ्याला सुद्धा माझी परिस्थिती माहीत होती. असे करता करता अजूनच 2-3 वर्ष निघून गेले आणि आता सुद्धा आम्हाला मूल बाळ झाले नव्हते. नवरा माझा तसा फार छान होता, तो नेहमी माझी काळजी करायचा आणि आमचे एकमेकावर फार प्रेम होते. लग्नाला इतके वर्ष झाले होते, त्यामुळे आता आम्ही एकमेकांना फार चांगल्या प्रकारे ओळखत होतो. कधी कधी नवरा पण जास्त दुःख झाले की दारू पिऊन यायचा आणि त्या दारू पिण्यात तो मला अनेक गोष्टी सांगत होता. तेव्हा त्याच्या मनात काय आहे ते मला कळत होते, कारण त्याला सुद्धा बाबा व्हायचे होते. नवरा कधी आपला त्रास मला सांगत नव्हता, कारण त्याला वाटायचे की मला जर काही गोष्टी सांगितल्या तर त्या गोष्टीमुळे मला त्रास नको व्हायला. असेच एकदा माझ्या मैत्रिणीने मला एका डॉक्टरांचे नाव सांगितले आणि मी नवऱ्याला घेऊन त्या डॉक्टराकडे गेले. डॉक्टरांनी तपासणी केली आणि जवळपास 2-3 महिन्यानंतर मला आनंदाची बातमी कळली. आता आम्हाला तर फारच आनंद होत होता. नवरा पण फार खुश होता, माझी फार काळजी करायचा, मला अनेक गोष्टी आणून देत होता. तसेच मला कसला त्रास झाला नाही पाहिजे म्हणून तो माझ्याकडे लक्ष ठेवायचा. आम्ही फार आनंदात होतो, कारण लग्नाच्या अनेक वर्षानंतर मी आता आई होणार होते. सासूच्या चेहऱ्यावर सुद्धा खुशी दिसून येत होती. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि मी एका सुंदर बाळाला जन्म दिला. आमच्या घरी आता एक मुलगा जन्माला आला होता. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. माझा नवरा तर इतका खुश झाला होता की मी त्याला याआधी कधीच इतके खुश बघितले नव्हते. आता मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. त्याला आम्ही फार चांगल्या प्रकारे शिक्षण देत होतो आणि तो सुद्धा शिक्षणात हुशार होता. हळूहळू मोठा होऊ लागला आणि त्याने 10वी तसेच 12वी फार चांगल्या गुणांनी पास केली. आता तो कॉलेजमध्ये गेला होता आणि कॉलेजमध्ये पण सुद्धा तो चांगल्या गुणांनी पास झाला. तसेच तो आता एका नोकरीवर लागला होता. नोकरीवर त्याला एक मुलगी मिळाली आणि त्यांचे एकमेकावर प्रेम झाले. हळूहळू त्यांचे एकमेकावे प्रेम वाढू लागले आणि निर्णय घेतला की लग्न करायचे. पण जेव्हा पहिल्यांदा मी त्या मुलीला बघितले तेव्हा मला ती मुलगी बरोबर वाटली नाही.
पण मुलगा तिच्यावर फार प्रेम करायचा, म्हणून मी जास्त बोलू शकले नाही. आणि मुलगा म्हणाला की ती फार छान आहे. मुलगा नेहमी तिला अनेक भेटवस्तू द्यायचा. तिच्या बर्थडेला मुलाने फार मोठी पार्टी ठेवली होती आणि तिला फार महागड्या वस्तू सुद्धा दिल्या होत्या. आता मुलाला ती मुलगी आवडत असल्यामुळे आम्ही काही बोलू शकत नव्हतो. आणि एक दिवस मुलगा येऊन म्हणाला, आई मला त्या मुलीसोबत लग्न करायचे आहे. मुलाच्या बोलल्यामुळे आम्ही सुद्धा तयार झालो आणि त्यांनी ठरवले की आम्ही 1 वर्षानंतर लग्न करू. आता मुलगा खुश असल्यामुळे आम्हाला सुद्धा आनंद होत होता. एकदा मुलाला म्हणाले, तू खरंच ठरवले आहे का तिच्या सोबत लग्न करायचे आणि आयुष्यभर सोबत राहायचे? तर मुलगा हो म्हणाला. पण तो विचारात होता की आई तू असं का बर विचारत आहे? तर मी त्याला म्हणाले, खरं तर जेव्हा ती आपल्या घरी आली तेव्हा मला ती बरोबर वाटली नाही, मला मनातून थोडे वेगळेच वाटत होते. तर मुलगा म्हणाला, आई तसं काही नाही, ती फार छान आहे, तिचा स्वभाव फार चांगला आहे, ती पण मला फार जीव लावते, माझे काळजी करते. ती आपल्या मावशीकडे राहते आणि तिचे आई बाबा बाहेर जाऊन जॉब करतात. आणि मी एकदा तिच्या मावशीकडे सुद्धा गेलो आहे. तिच्या मावशीचा स्वभाव पण फार छान आहे. आणि मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नको, मी तिला आधीच सर्व सांगून ठेवले आहे, तुला आई बाबांची काळजी करावी लागेल आणि त्यांच्याकडे लक्ष ठेवावे लागेल. तर ती सर्व गोष्टींसाठी तयार झाली आहे. आता मुलाने या सर्व गोष्टी बोलल्यामुळे मी त्याला आता काही बोलू शकत नव्हते. असेच काही दिवस जाऊ लागले आणि एक दिवस मुलगा फारच नाराज अवस्थेत घरी आला. त्याच्याकडे बघून मला बरे वाटत नव्हते, कारण त्याचा चेहरा उतरला होता. चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होते की तो फार त्रासात आहे. मी मुलाला म्हणाले, काय झाले तुला, कारण तुझी परिस्थिती मला फार वेगळी वाटत आहे आणि याआधी मी तुला कधी असे बघितले नाही. तर मुलगा म्हणाला, आई माझी फार मोठी फसवणूक झाली आहे आणि मी कधी विचार केला नव्हता त्या गोष्टी माझ्यासोबत घडल्या आहे. मी मुलाला म्हणाले, काय झाले मला सविस्तर सांग. तर मुलगा म्हणाला, आई ज्या मुलीसोबत मी लग्न करणार होतो ती मुलगी बरोबर नव्हती आणि खरं तर ती माझ्यासोबत एक नाटक करत होती, कारण तिचे कधीच माझ्यावर प्रेम नव्हते. ती फक्त माझ्याकडे पैसा बघून आली होती आणि तिने माझी फार मोठी फसवणूक केली आहे. ती काही दिवस झाले ऑफिसमध्ये येत नव्हती आणि फोन सुद्धा तिचा बंद दाखवत होता. म्हणून मी घरी गेलो तर तिची मावशी होती. मावशी म्हणाली, तिची फार तब्येत खराब आहे आणि त्यामुळे ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिला आई बाबाकडे पाठवले आहे आणि तिला फार पैसे लागत आहे. मी म्हणालो, मला तिच्याशी बोलणे करून द्या. तर मावशीने एका नंबरवरून तिच्यासोबत बोलणे करून दिले. ती माझ्यासोबत बोलली आणि म्हणाली, माझी तब्येत खराब आहे आणि घाईघाईने मी तुला सांगू शकले नाही.
पण मला आता फार पैशाची आवश्यकता आहे. मी तिला म्हणालो, तुला किती पैसे हवे मला सांग. आणि मी तिला पैसे दिले. मग काही दिवसांनी परत तिने मला पैसे मागितले, कारण तिचा आजार परत वाढला होता. मी तिच्यावर फार प्रेम करत होतो म्हणून काही न विचारता तिला पैसे पाठवले. तिचे आणि माझे आता रोज बोलणे होत होते, पण काही दिवस झाले तो नंबर बंद दाखवत होता. त्यामुळे मी आता मावशीकडे गेलो तर माहीत झाले की मावशी सुद्धा त्या घरी नाही आहे. आणि शेजाऱ्याकडून समजले की काही दिवसाआधी त्यांनी ते घर सोडले आहे. तसेच त्यांनी घर मालकाचे सुद्धा काही पैसे दिले नाही. आता मला पूर्णपणे कळून आले की त्यांनी माझी फसवणूक केली आहे आणि माझ्यासोबत प्रेमाचे नाटक करून या सर्व गोष्टी घडवल्या आहे. मुलगा म्हणाला, आई मला फार वाईट वाटत आहे. तसेच आई तू खरंच बरोबर बोलत होती की ती मुलगी बरोबर नाही म्हणून, पण मी तुझे ऐकले नाही आणि आज बघ माझ्यासोबत वाईट झाले. मी मुलाला म्हणाले, बेटा आई बाबा कधीच आपल्या मुलांचे वाईट बघत नाही, कारण ते आपले आई बाबा असतात. ते आयुष्याच्या शेवटच्या टोकापर्यंत नेहमी आपल्या मुलांची काळजी करतात आणि त्यांच्यासोबत चांगले व्हावे असे त्यांचे ध्येय असते. पण आज तुला सर्व गोष्टी कळल्या आहे, म्हणून जे झाले ते विसर आणि आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. पण त्याला या गोष्टीतून निघायला थोडा वेळ लागला. काही दिवस तो फार शांत राहायचा, जास्त कोणाशी बोलत नव्हता. पण वेळोवेळी आम्ही दोघे त्याला समजवत होतो आणि हळूहळू या गोष्टीतून तो बाहेर पडू लागला. आता तर तो फार आनंदाने आपले आयुष्य जगत आहे आणि नेहमी आमची काळजी करत असतो आणि आमच्याकडे लक्ष ठेवत असतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.